कसे तर संत निवृत्तीनाथ ते आपण बोलतो, म्हणजे संत निवृत्तीनाथ हे भगवान शंकराचा अवतार होते. मग ते सांगतात की निवृत्तीनाथ म्हणून जन्म घेणार आहेत भगवान शंकर आणि हा गहिनीनाथ तुमचा जो पुत्र आहे, आता आज मी तुमच्या हातात सोपवतोय, हा तुमचा पुत्र त्यांना ज्ञान देणार आहे, गुरु होणार आहेत.
अवतार बोलतात. शंकर. सोपवतोय. म्हणजे ते गुरु होणार.
तर तुम्ही याचं नीट पालन पोषण, नीट संगोपन करा. 12 वर्षानंतर गोरक्षनाथ येतील आणि याला घेऊन जातील. आणि मग तेव्हा काय होतं, जे मच्छिंद्रनाथ असतात ते काय करतात, ती आई तर निंबुत्रिक आहे आणि मग ते मोहनास्त्र म्हणून एक मंत्र, शाबरी मंत्र मारता टाकतात ते आणि थोडंसं भस्म देतात त्या आईला आणि तिला देखील पाना फुटतो आणि ती त्याला दूध दूध पाजते.
दूध पाजते. अरे बापरे.
आणि मग आता गहिनीनाथ त्यांना तर मूलबाळ नव्हतं, मग ते काय करतात, त्यांना एवढा आनंद होतो गहिनीनाथ भेटल्यावर, मग ते पूर्ण गावामध्ये सगळ्यांना म्हणजे बोलवते आणि त्यांना पाळण्यामध्ये म्हणजे झुलवून ते आपल्या बारसा टाईप, म्हणजे ते बारसा वगैरे करतात आणि त्याचं नाव गहिनीनाथ ठेवतात आणि.
बारसा टाईप.